रा रामाचंच मंदिर आम्हाला दाखवून दिलं, नाहीतर आम्ही पाहिलेलंच नाही होतं. आमच्या एवढी वय झाली तरी बी नाही.
मग हा मंदिर बघितलं तर आम्हाला असं वाटतं रामाच्याच मंदिरमध्ये आहे हा.
श्रीरामाचं दर्शन झाल्याचं एक समाधान झालं.
नमस्कार. आज इथे येऊन चाळीसगावला मला एक इथं रामाची प्रकृती साधारण केलेली आहे. म्हणजे जसं मंदिर आहे भव्य, सेम तसंच मंदिर आहे. त्या मंदिराची प्रतिकृती इथे निर्माण केलेली आहे. एक खूप सुंदर असं निर्मिती केलेली आहे सरांनी इथे. त्यांच्या इथे दर्शन केल्यामुळे आपण साक्षात अयोध्येला दर्शन केल्यासारखी फिलिंग येत आहे. खरंच खूप खूप आभारी आहे मी त्यांची.
नमस्कार. चाळीसगावचे दमदार आमदार यांनी रा- अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती करून सर्व लोकांना अयोध्येतील रामाचं दर्शन घडवून आणलं, त्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. अयोध्येला एवढ्या लांब जाण्यापेक्षा इथंच श्रीरामाचं दर्शन आम्हाला झाले. त्यामुळे दूरदूरचे लोक इथे अ, मंदिराच्या दर्शनासाठी रांग लावत आहेत. तसेच अयोध्येत एवढ्या लांब जाण्यापेक्षा इथे दर्शन झाल्यामुळे आम्हाला माहीत झाल्यानंतर आम्ही धावतच मंदिराच्या दर्शनासाठी आलो. आम्हाला मनाचं समाधान झालं आणि श्रीरामाचं दर्शन झाल्याचं एक समाधान झालं.
की असं मंदिर आजपर्यंत आपण कुठेच पाहिलं नाही, पण असा मंदिर पाहायसारखं मंदिर आहे. तर असा वाटतो की देवयात्रा सर्व ह्याच ठिकाणी आहे. अयोध्या मंदिरसारखा मंदिर वाटतो.
खरंच कधीच बघितलं नाही रामाचं मंदिर. हो, आम्हाला मी पाहायला भेटलं हे, नाहीतर आमची आवश्यकता सुद्धा नाही रामाचं मंदिर पाहायला जाऊ असं. आमची परिस्थिती नाजूक आहे. हां, आणि ताकद नाही, जीव आमचा दुखी सुखी आहे, त्यामुळे आमच्यासारखा काही काहीच होणार नाही भाऊ. तर दाखवून दिलं आपल्याला. हां, हो, काही काय ना बिचाऱ्यांनी दाखवलं, राम रामाचंच मंदिर आम्हाला दाखवून दिलं, नाहीतर आम्ही पाहिलेलंच नाही होतं. आमच्या एवढी वय झाली तरी बी नाही. मंगेश चव्हाणमुळे बघायला भेटलं मला आम्हाला. हा,
आमची काय एवढी ताकद नाही आहे अयोध्याला जायला. राम मंदिर कधी बघ बघितलंच नाही, पण हे मंगेश चव्हाणच्यामुळे आम्ही हा मंदिर बघितलं तर आम्हाला असं वाटतं रामाच्याच मंदिरमध्ये आहे आम्ही. असं हो, असं असं वाटतंय आम्हाला.